नमस्कार, मी सुवर्णा. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात एका मोठ्या बातमीनं करणार आहोत. उद्धव ठाकरेंनी rajnath singh यांच्याबाबत केलेल्या कथित वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झालेला आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याकरता rajnath singh यांनी फोन केला होता. त्यावेळी rajnath singh यांनी अस्सलाम वालेकुम म्हटल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. उद्धव ठाकरेंच्या या कथित वक्तव्यानं भाजप संतप्त झालेली आहे. rajnath singh असं बोलणारच नाहीत असं भाजपनं म्हटलंय. उद्धव ठाकरेंचे विनोद संपले का? त्यामुळे ते असल्या प्रकारचे विनोद करून मनोरंजन करत असल्याचा सवाल भाजपनं केलाय. नेत्यांचा अपमान भाजप सहन करणार नाही असं भाजपनं ठणकावलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकणार आहोत uddhav thackeray नेमकं काय म्हणाले. rajnath singh यांचा फोन आला होता. फोनवर अस्सलाम वालेकुम असं ते बोलले होते. त्यावेळी मी त्यांच्यावर भडकलो. त्यानंतर त्यांनी जय श्रीराम म्हटलं होतं. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत फोनवर संवाद झाला.
अशा कपोकल्पित दंतकथेच्या माध्यमातून लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा हे अतिशय दुर्दैवी आहे. व्यक्तिगत रीतीने कोणताही संवाद हा साधारणतः जो विशाल हृदयाचा मोठा नेता असतो अशा पद्धतीने कधीच तो भाष्य करत नाही, हे अनुचित आहे. राजकीय प्रथा परंपरेला सोडून हे जे भाष्य आहे याचा खरा तर जनतेने निषेध केला पाहिजे. सोशल मीडियाच्या नवीन पद्धत आहे की ज्या माध्यमातून मुद्दाम असं बोलायचं, मग सोशल मीडियामधून हे पाठवायचं, आणि म्हणून मी सांगितलं की हे निंदनीय आहे. राजनाथ सिंगांसारख्या मोठ्या नेत्यांच्या संदर्भात अशी दंतकथा करणे, ज्या संदर्भात मी माहिती घेतली, स्वतः rajnath singh साहेब हे बैठकीत असल्याने प्रत्यक्ष माझी त्यांच्याशी चर्चा होऊ शकली नाही, पण मी त्यांच्या कार्यालयातून जेव्हा माहिती घेतली तेव्हा साधारणतः राजनाथ सिंगजी अशा पद्धतीचं कधीच वक्तव्य करू शकत नाही. मुद्दाम अशा पद्धतीने भाव करायचा. या अगोदरही माननीय अमित शहांच्या बाबतीमध्ये मला 2.5 वर्ष मुख्यमंत्री सांगितलं असं असत्य कथन करून मग शरद पवार साहेबांचा बोट घेऊन ते पुढे चालायला लागले.
भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय मंत्री राजनाथ सिंगजी हे अत्यंत सुसंस्कृत नेते आहेत.
आता uddhav thackeray साहेब जे आमदाराचं मनोरंजन करण्याकरता, मला वाटतं माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या फेसबुकवरचे मनोरंजन संपले असतील आणि आता आमदारांचं मनोरंजन करण्याकरता आमदारच्या बैठकीत अशा प्रकारचं वक्तव्य करताय, खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रतिमेला शोभत नाही. इतक्या मोठ्या नेत्याबद्दल ते या पद्धतीनं विनोद मांडतात आहे आणि भारतीय जनता पार्टी हा असा अपमान सहन करून देणार नाही आमच्या नेत्याबद्दलचा. आम्ही आता शांत आहोत, उद्धवजींनी आम्हाला शांत राहू द्यावं, नाहीतर आम्हालाही यापेक्षा अनेक गोष्टी करता येतात. उद्धवजींनी आता
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत फोनवर संभाषण झालं, त्यावेळेला rajnath singh फोन करून आधी सलाम वालेकुम म्हणाले, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि त्यावरून आता राजकीय क्षेत्रातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटतायत. अत्यंत गंभीर ही बाब आहे, अशा प्रकारचं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी करायला नको असं भाजपचे नेते म्हणतायत. rajnath singh यांनी उद्धव ठाकरेंना फोन करून आधी सलाम वालेकुम म्हटलं, मग uddhav thackeray भडकले, मग त्यांनी जय श्रीराम म्हटलं. अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया याच्यावर सगळ्या प्रतिक्रिया येतात आणि आपण आता भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांच्याशी बोलूया. बावनकुळे सर, आपण बघतोय उद्धव ठाकरेंनी असं वक्तव्य केलंय की जेव्हा rajnath singh यांनी राष्ट्रपती पदासंदर्भात संवाद साधण्यासाठी उद्धव ठाकरेंना फोन केला तर आधी त्यांना सलाम वालेकुम असं म्हटलं.
मी आत्ताच सांगितलं की माननीय राजनाथ सिंगजी आमचे नेते इतके सुसंस्कृत आहे की ते कधीही असं बोलणारच नाही. आता uddhav thackeray यांचे फेसबुकवरचे जे कॉमेंट, जे विनोद आता त्यांचा संपला आहे, फेसबुक लाईव्हचे विनोद संपले आहे, फेसबुक लाईव्हवर विनोदाचे भाषणं संपले आहेत, म्हणून ते मला वाटतं अशा प्रकारचा पुन्हा एक नवीन विनोद तयार करतायत. आणि मला वाटतं की
पण असं म्हणण्यामागचं कारण काय वाटतं, म्हणजे अशा प्रकारे उघडपणे बोलणं याच्या मागचं कारण काय वाटतं आपल्याला?
मी सांगितलं की जेव्हा आपले मतदार आपल्याला सोडून जातात, जेव्हा आपले शिवसैनिक आपल्याला सोडून जातात, बघा तुम्ही आता आमदार बांगरनी ज्या पद्धतीनं शिंदे यांचं स्वागत केलं ते चांगल्या मानसिकतेमध्ये नाही आहेत.
हो,
आणि जेव्हा मानसिकता खच्चीकरण होतं, खच्ची होते, तेव्हा मग कुठल्या ना कुठल्या विषयावर आपली उंची कमी करून घेण्याची, स्वतःची उंची स्वतःच कमी करून घेण्याचं असे त्या ठिकाणी वक्तव्य होत असतात माणसाच्या आतनं. तेव्हा मला वाटतं की त्यांचं जे सध्याची परिस्थिती आहे, शिवसैनिक सोडून चालले, मतदार सोडून चालले, नेते सोडून चालले, खासदार सोडून चालले, आमदार सोडून गेले, या मनस्थितीमध्ये ते आता भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, आणि तेही केंद्रीय मंत्री राजनाथ सिंगजी इतके मोठे आहेत, त्यांची एवढी मोठी उंची आहे की त्याच्या नेत्यांचं नाव घेऊन ते आपली उंची वाढवण्याचा प्रयत्न करतायत, त्यात त्यांची उंची कमी होते आहे. आणि भारतीय जनता पार्टी असा राजनाथ सिंगांचा जो आमच्या नेत्याचा अपमान केला, हा अपमान सहन करणार नाही. आता त्यांना जर या पद्धतीनं वागायचं असेल,
नाही, नेत्याची प्रतिमा मलिन करणं का भाजपची प्रतिमा मलिन करणं, काय हेतू वाटतो?
नाही, नेत्याची प्रतिमा मलिन करणं म्हणजे भाजपची प्रतिमा मलिन करणे आहे.
हो.
शेवटी शेवटी ते आमचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, आणि राष्ट्रीय नेत्यांचं नाव घेऊन जे राजनाथ सिंगजी कधीही उद्धवजीच्या विरुद्ध कधीही त्यांनी अशा पद्धतीचं किंवा आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये उद्धवजीला त्यांनी सन्मान दिला, आणि अशा नेत्याचं नाव वापरून महाराष्ट्राला भडकवणे, महाराष्ट्राच्या भावना भडकवणे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना राग आणणे आणि तो संताप उद्या जर वाढला त्याचे परिणाम वेगळे होणे, लॉ अँड ऑर्डरच्या परिस्थिती निर्माण होणे, ही जी स्थिती ते उद्धव ठाकरेजी करताय काही चांगलं नाही आहे. आणि त्यांनी आता जास्त अंत बघू नये आमचा, असे आमचा सल्ला त्यांना आहे. या पद्धतीनं राजनाथ सिंगजीचा अपमान आम्ही सहन करणार नाही, हे काही योग्य नाही आहे. आणि त्यांनी आपली उंची कमी करू नये, त्यांनी जेवढी कमी झाली तेवढी भरपूर आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि ते आता बावचळलेल्या मनस्थितीमध्ये आहे.
नक्की. धन्यवाद चंद्रशेखरजी, आपण न्यूज 18 लोकमतशी सविस्तर बोललात, प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. chandrashekhar bawankule भाजपचे नेते आपल्यासोबत होते. जे काही त्यांचे लोक त्यांना सोडून जात आहेत, त्याने त्रस्त झाल्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य uddhav thackeray करतायत. आम्ही भाजपचा, आमच्या राष्ट्रीय नेत्याचा असा अपमान सहन करणार नाही, अशा भाजप नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत.